आणि याच ट्रेन संदर्भात अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर यांच्याकडनं.
भारतीय रेल्वेची सगळ्यात प्रीमियम असलेली ट्रेन म्हणजे तेजस एक्स्प्रेस आणि या तेजस एक्सप्रेसचं सगळ्यांना आकर्षण होतं. ती तेजस एक्स्प्रेस आता मुंबईमध्ये दाखल झालेली आहे. आपण सध्या ठाणा स्टेशनवर आहोत आणि या ठाणा स्टेशनवर जातानाची ही आपण ट्रेन बघतोय. ही जी तेजस एक्स्प्रेस आहे ती तेजस एक्स्प्रेस ही मुंबई ते गोवा अशी धावणार आहे आणि या मुंबई ते गोवा या रूटवर ती जवळजवळ साडेआठ तास ह्या पूर्ण जो प्रवास आहे तो हा प्रवास पूर्ण करण्यासाठी घेणार आहे. एकूण ही जी तेजस एक्स्प्रेस आहे त्याच्यामध्ये अद्ययावत टेक्नॉलॉजी आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं सगळे जे सगळे जे काही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे ती अतिशय चांगल्या प्रकारची आहे. त्याच्यामुळे ही अतिशय प्रीमियम क्लास अशी ट्रेन मानली जाते. सी एस टी ते करमाळी अशी ही धावणार असल्यामुळे या ट्रेनमध्ये जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना त्याचबरोबर कोकण रेल्वेच्या प्रवाशांना ही ट्रेन जी आहे ती उपयोगी पडणार आहे. खरं म्हणजे ही जी तेजस ट्रेन आहे त्या तेजस ट्रेनबाबत खूप मोठं वलय सध्या भारतीय रेल्वेमध्ये आहे, त्याचबरोबर भारतीय रेल्वेच्या प्रवाशांमध्ये आहे. ही जी ट्रेन आहे त्याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी आहे त्याप्रमाणे याचे जे याचे जे दरवाजे आहेत ते सगळे दरवाजे हे इंटरलॉक सिस्टीमने बनवलेले आहेत. याच्यामध्ये सी सी टी व्ही आहे, त्याच्यामध्ये बायो व्हॅक्यूम टॉयलेट आहे, त्याचबरोबर अतिशय प्रीमियम क्लासचं मटेरियल जे आहे त्याच्यामध्ये वापरलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्यात बेस्ट आणि राजधानी आणि शताब्दी यांच्यापेक्षा देखील एक पायरी वरचढ अशी ही ट्रेन आहे ती सध्या आता मुंबईत दाखल झाली आहे. कॅमेरामॅन विनय अक्षय भाटकर, ABP MAJHA, ठाणे.
तेव्हा हायटेक तेजस लवकरच प्रवाशांसाठी दाखल होतीये.